एक हेडिंग लिहा. झालं? चला हेडिंग लिहा, क्रिटिकल मिनरल्स. क्रिटिकल मिनरल्स म्हणजे खनिजे. हा प्रश्न चोवीसच्या कुठल्या तरी पूर्व परीक्षेमध्ये किंवा कंबाईन मुख्यमध्ये टेक्नॉलॉजी आहेच, बरोबर नाही का, हा यायला पाहिजे. क्रिटिकल मिनरल्स दहा हजार टक्के यायला पाहिजे बरं का हा प्रश्न, बरोबर. एकतर पूर्व करंट अफेअर म्हणून किंवा मेन्समध्ये सगळ्या परीक्षेमध्ये टेक्नॉलॉजी आता आलेली आहे. कंबाईन मध्ये पण आहे, राज्यसेवामध्ये पण आहे, राज्यसेवा चोवीस मध्ये पण आहे, राज्यसेवा पंचवीस मध्ये पण आहे, बरोबर. त्यामुळे क्रिटिकल मिनरल्स, बरोबर, व्यवस्थितपणे समजून घ्या, व्यवस्थितपणे याचं डेव्हलपमेंट हे बघण्याचा प्रयत्न करा, बरोबर. न्यूज काय होती पहिल्यांदा समजून घ्या. न्यूज अशी होती, government offer ten new critical mineral block fresh incentives, बरोबर. जर समजा बरोबर तुम्हाला दिसत नसेल तर एक वेळा काय करा, ओके, आयपॅडवर बघा. Government offer ten new critical minerals block fresh incentives, बरोबर. मराठीमध्ये पण न्यूजपेपरमध्ये लवकरच काही ही न्यूज येऊन जाईल. याला क्रिटिकल मिनरल्सला मराठीमध्ये असं काही म्हणत नाही, परंतु याला गंभीर खनिज काही लोक असं म्हणतात, ठीक आहे. आता एकदम बेसिक पासून समजून घ्या क्रिटिकल मिनरल्स कशाला म्हणतात, ठीक आहे. क्रिटिकल मिनरल्सचा अर्थ होतो, याचा अर्थ होतो असे खनिज की जे नंबर एक इकॉनॉमीच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं, बरोबर. नंबर दोन लक्षात ठेवायचं सिक्युरिटीच्या दृष्टीनं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीनं जे इम्पॉर्टंट आहे, जे लक्षात ठेवायचं, ओके, संरक्षणाच्या दृष्टीनं म्हणजे डिफेन्सच्या दृष्टीनं इम्पॉर्टंट आहे. असे खनिज जे विकास, सुरक्षा आणि काय संरक्षण या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे, त्याला म्हणतात क्रिटिकल मिनरल्स. पहिला मुद्दा क्लिअर, डन. मग क्रिटिकल मिनरल्स कुठले असेल? जसं आम्ही सर खनिज कोणते असेल याचा एक पॅरामीटर आहे, बरोबर. तसं क्रिटिकल मिनरल्सचा पॅरामीटर हा नाही आहे. म्हणजे सर, म्हणजे याचा अर्थ प्रत्येक देशाचे क्रिटिकल मिनरल्सची यादी ही वेगवेगळी असते.
बरोबर? आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं जून दोन हजार तेवीस मध्ये भारतासाठी जे क्रिटिकल मिनरल्स आहे, जे आवश्यक खनिज आहे, कशासाठी, यासाठी त्याची यादी प्रसिद्ध केली. त्यामध्ये एकूण तीस खनिजांचा समावेश होतो. किती खनिज? तीस. तर ते तीस कोणते आहे? मला असं वाटतं यावर प्रश्न हा बनू शकतो. मी हे टेलिग्रामवर टाकतो. एक वेळा काय करा, फक्त दोन तीन दिवसामधनं हे तीस पैकी तीस यादी एक वेळा वाचून घ्या, बरोबर? यात मेन मेन आहे लक्षात ठेवायचं ते म्हणजे लिथियम, ओके, ग्रिफिन, विषय नाही का, हे मेन हे दोन आहे. लिथियम फक्त लक्षात ठेवायचं. आणि प्रश्न जर विचारला तर पर्यायामध्ये शंभर टक्के तो लिथियम देणार. का बरं लिथियम देणार? याचं कारण म्हणजे काय, या क्रिटिकल मिनरल्समध्ये बऱ्यापैकी असे खनिज आहे ज्याचा वापर ईव्ही मध्ये होतो, ज्याचा वापर बॅटरीमध्ये होतो, बरोबर? इलेक्ट्रॉनिक व्हेकलमध्ये जे बॅटरी वापरतात ती लिथियम बेस असते ना, तो लिथियम हा तुमचा काय क्रिटिकल ओके मिनरल्स आहे. चला कळली इथपर्यंत? तर ते बरोबर हे एक वेळा काय करून घ्यायचा, बघून घ्यायचा. आता बघा एकूण किती, तीस. आणि हे अपडेट कुठपर्यंत आहे? जून दोन हजार तेवीस पर्यंत. त्यानंतर यादी प्रसिद्ध केलीच नाही गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं. पहिले सोळा होते, नंतर किती केले, तीस केले. चला कळली इथपर्यंत? आता बघा जे क्रिटिकल मिनरल्स आहे किंवा क्रिटिकल खनिज आहे म्हणजे काय आपण समजलो, किती आहे आपण समजलो. बेसिकली लक्षात ठेवायचं, ज्याला आपण फ्युचर इकॉनॉमी म्हणतो, भविष्यातील अर्थव्यवस्था म्हणतो, ती अर्थव्यवस्था चालवण्यासाठी, टिकवण्यासाठी किंवा ग्रोथ करण्यासाठी या क्रिटिकल मिनरल्सची अत्यंत गरज आहे. आणि लक्षात ठेवायचं, या क्रिटिकल मिनरल्समध्ये सुपर पॉवर जर कोण असेल तर सरळ सरळ त्याच्यावर नंबर एक वर कोण आहे, चीन आहे. ठीक आहे इथपर्यंत. आणि भारतामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं काय केलं तर जिथं जिथं या क्रिटिकल मिनरल्सचे साठे असतील, क्रिटिकल मिनरल्स म्हणजे एक आहे की तीस आहे, तीस आहे, त्याच्या उत्खननासंबंधी आतापर्यंत दोन वेळा त्याला काय म्हणतात की लिलाव, बोली किंवा ऑक्शन मेथड लावली. किती वेळा? दोन वेळा. त्यातला पहिला जो लिलाव झाला, पहिला लिलाव तो झाला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये, बरोबर, पहिला. आणि दुसरा लिलाव हा केव्हा झाला तर स्क्रीनवर बघा, government offer ten critical minerals block for fresh incentives, बरोबर. म्हणजे दहा क्रिटिकल मिनरल्ससाठी जे ब्लॉक आहे तीस पैकी दहा, त्याचा आता लिलाव किंवा बोली पद्धत लावायला काय केली आहे, सुरुवात केली आहे. आणि हा दुसरा नंबरचा आहे. Is that clear? जर तुम्ही विज्ञान आणि तंत्रज्ञानाला जर व्यवस्थितपणे समजता, विज्ञान तंत्रज्ञान मी कोण्या अँगलनं म्हणून राहिलो, देशाच्या वृद्धीच्या दृष्टिकोनातून, तर तुम्हाला एक गोष्ट समजायला पाहिजे की आजच्या डेटमध्ये सर्वात त्याला काय म्हणतात की हॉट टॉपिक विज्ञान तंत्रज्ञान मधला जर ए आय नंतर जर इंडियासाठी कुठला इम्पॉर्टंट असेल तर तो आहे क्रिटिकल मिनरल्स.
विषय कळली इथपर्यंत? त्यामुळे बेसिकली छोटं लेक्चर घेण्याचा माझा प्रयत्न होता की, कारण होते काय माहितीये का, असे घटक म्हणजे एक आपली सवय असते, जे घटक मला माहीत आहे ते आपण दाबून वाचतो आणि जे माहीत नाही ते बिनकामाचं आहे म्हणून सोडून देतो आणि त्याच्यावर प्रश्न आले तर मग प्रॉब्लेम होतो. म्हणून थोडे मार्क म्हणजे ज्या पोरांचे रिझल्ट ऑनलाईन वाल्यांना पण सूचना आहे, ज्यांचे रिझल्ट चार पाच सहा मार्कांना चालले कंबाईनचे, बरोबर, त्या लोकांनी असे फ्रंट ओपन करा, तेच तेच वाचत बसू नका तुम्ही, कारण तुम्ही सॅच्युरेशन आलेलं आहे तुमचं आता. कोणासाठी? ज्यांना तीन चार मेन्स दिलेले आहे पण मेन्स निघत नाही, चार पाच प्री दिले आहे पण प्री निघत नाही, असे फ्रंट ओपन करा. शंभर टक्के लक्षात ठेवायचं तुम्हाला काय होईल तो हे जाईल. चला समजलं क्रिटिकल मिनरल्स म्हणजे काय, बरोबर. आणि बेसिकली यामध्ये एक हे बघून घ्या, एक शब्द लिहा, बरोबर, त्याला म्हणतात sorry K A B I L, KABIL. कुठलं? K A B I L, KABIL. Okay, KABIL काय आहे तर भारताचं एक ऑर्गनायझेशन आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं, त्याला म्हणतात खनिज विदेश इंडिया लिमिटेड, विदेशक, खनिज विदेश इंडिया लिमिटेड. समजलं? इथं विदेश नाही, विदेश स्पेलिंग विदेश आहे, B I D E S H आहे, व्ही नाही आहे, बी आहे, विदेश. काय आहे मला विचारू नका. तर त्याला KABIL म्हणतात, बरोबर. हा KABIL काय आहे तर जॉईंट व्हेंचर आहे, कोणासोबत? खनिज विदेश इंडिया लिमिटेडचा वेगवेगळ्या कंपन्यांसोबत, ज्या माध्यमातून आपण परदेशात क्रिटिकल मिनरल्स आणण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. चला कळली इथपर्यंत? त्यामुळे KABIL हे बरोबर काय घ्या, वहीमध्ये लिहा, ऑनलाईन वाले पण लिहा, मी एक वेळा चेक करतो ऑनलाईन वाल्यांचं, काही प्रश्न असतील तर. ओके चलो अक्षय भाई नमस्ते. आज स्क्रीन ग्रीन कलर आहे हो. <laughs> चला यस, प्राणीपात, प्राणीपात हा संस्कृत शब्द आहे. चलो डन. काही प्रश्न असतील तर पटापट सांगा. ठीक आहे, उद्योगमध्ये काय प्रॉब्लेम आहे का? चला मी एक वेळा बघतो आणि तुम्हाला क्लिअर करतो. ठीक आहे, चला डन. आलं लक्षात इथपर्यंत रे? क्रिटिकल मिनरल्स म्हणजे काय, किती मिनरल्स आहे, KABIL नंबर एक कोण, मावशीचा पोरगा, आणि पहिलं ऑप्शन नोव्हेंबर दोन हजार किती तेवीस मध्ये हे पहिलं ऑप्शन दिलेलं आहे. लक्षात ठेवायचं क्रिटिकल मिनरल्स. होमवर्क काय दिलाय तुम्हाला? होमवर्क दिलेला आहे जे हे तीस मिनरल्स आहे, कळलं का? याला एक वेळा फक्त बघून घ्या, पाठांतर करत बसू नका किंवा इथं ते हे नका लावू, काय रे ट्रिक बिक लावू नका, दोन वेळा बघा, माइंड तेवढा आहे स्ट्रॉंग, लक्षात राहते काय काय तर. चलो ठीक आहे. आणि ही तुमची न्यूज होती. Okay, what is critical minerals यापेक्षा पण डिटेलमध्ये आपण घेतलं आहे. आणि ऑनलाईन वाल्यांना सूचना होती, पैकीच्या पैकी सिरीज लवकरच आपली बंद होईल, म्हणजे ऍडमिशन बंद होईल, कारण त्याच्यामध्ये ओव्हर ऍडमिशन झालेले आहे प्रमाणाच्या वर. त्यामुळे ज्या लोकांना घ्यायचं असेल खाली ॲपची लिंक आहे, तो ॲप डाउनलोड करून घ्या पहिल्यांदा, ज्यामध्ये बरेच फ्री मटेरियल अवेलेबल आहे आणि सोबत ही सिरीज ओके तुम्ही रिव्हिजनसाठी वापरू शकता. आताच ऐकून घ्या काय आहे तर, कारण स्वतंत्र व्हिडिओ बनवण्याची गरज नाही. यामध्ये इको पॉलिटी आणि चालू घडामोडी बेसिक तुम्हाला माहित असेल की तीन सेगमेंट सिलेबसचा अप्रत्यक्षपणे पन्नास टक्के आणि डायरेक्टली पंचेचाळीस मार्क कव्हर करते. ठीक आहे, त्या दृष्टिकोनातून आपण संपूर्ण सिलेबसचे एकवीस टेस्ट घेणार आहोत याच्यात, त्यापैकी दहा अपलोड आहे बहुतेक, बरोबर. त्यामध्ये काय असेल, या तिन्हीवर टेस्ट असेल, ह्याला राऊंड एक म्हणतात आणि त्यानंतर याचमध्ये राऊंड टू सुरू होईल, ज्यामध्ये आपण सलग दहा टेस्ट घेणार, म्हणजे कोणता प्रश्न कुठेही येऊ शकतो, पण या तीन सेगमेंटला आणि तीन सेगमेंट पाच पर्यंत पोहोचवतात. ठीक आहे, तर चोवीसशे जे राज्यसेवा आणि कंबाईन दोन्हीसाठी उपयुक्त असेल, पैकीच्या पैकी सिरीजला ओके जॉईन करून घ्या. ठीक आहे, याबद्दल तुम्हाला सेमिनार झाल्यानंतर ऑनलाईन मला अपलोड होईलच. डिस्क्रिप्टिव्हच्या दृष्टीनं जी एस थ्रीची बॅच तारीख बघा किती आहे, तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस. ठीक आहे पर्यंत. चला काही प्रश्न आहे का पटापट बघतो. ओके चलो, अक्षय जोशी मी तुम्हाला ओळखतो ना शंभर टक्के, तुम्ही जालन्याच्या आहात, अनअकॅडमीचे विद्यार्थी आहे, त्यामुळे काही हे नाही. चलो, सो युपीएससीच्या पॉलिटीचे क्वेश्चनचे सेशन घ्या सर. पॉल मला अरुण कळलं नाही, युपीएससी पॉलिटी सेक्शन म्हणजे मला ते प्रश्नच कळला नाही. चोवीसच्या पेपरचं अनालिसिस पॉलिटी मी घेतलेलं आहे ना, पॉलिटीचं घेतलंय ना, पॉलिटी घेतलाय ना युपीएससी रे, हो ते घेतलं आहे ना, येस एक वेळा बघून घेते. ओके येस, सिरीजचा फायदा शंभर टक्के होतो सौरभ, त्यात काही प्रॉब्लेम नाही तो. चलो विशाल आंधळे, विशाल आंधळे तुला पण ओळखतो, तू इंदुलालच्या बॅचचा आहे, तो बॅचमध्ये पाचशे सहाशे पोरं जरी असेल तर तुम्हाला माहिती आहे, एक तर चेहऱ्यानं त्या नावानं मी लगेच ओळखतो. चला हे पोरं मला ओळखतात म्हणते का, मी प्रश्न विचारा रे पोरं, हा प्रश्न विचार सर मला ओळखता का म्हणते तुम्ही. चला ठीक आहे, एक अजून न्यूज आहे याच्यामध्ये, करंट अकाउंट सरप्लस शून्य पॉईंट, हे इकडं वाचून घे जा. ओके पॉसिबल झालं तर वाटल्यास काय करेल मी स्वतंत्र याच्यामध्ये न्यूज घेऊन टाकेल. चला ठीक आहे, पर्यंत सगळ्यांनी फटाफट बटन काळी करा आणि सगळ्यांना हे लेक्चर काय करा एक वेळा शेअर करा, कारण शेअर का बरं करा म्हणतो त्याचं कारण तुम्हाला नंतर मी सांगतो. चलो ठीक आहे, ओके thank you.